राजेंद्र हगवणे, सुशील हगवणे यांची पक्षातून आता हकालपट्टी करण्यात आलेली आहे. ajit pawar यांच्या राष्ट्रवादीतून हकालपट्टी करण्याचा हा निर्णय घेतला आहे. वैष्णवी हगवणेच्या मृत्यू प्रकरणामध्ये जबाबदार असल्याचा आरोप असलेले राजेंद्र हगवणे आणि मुलगा सुशील हगवणे दोघांचीही राष्ट्रवादीतून हकालपट्टी झाली आहे. दोघंही राष्ट्रवादीमध्ये सक्रिय कार्यकर्ते असले तरी त्यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी नसल्याचं सांगून दोघांनाही पक्ष सदस्य पदावरून बडतर्फ केल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी सांगितलंय.
पुणे येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते राजेंद्र हगवणे यांची कालच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून सर्व पद किंवा सदस्यत्वातनं त्यांना मुक्त करण्यात आलेले, त्यांची हकालपट्टी करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी हीच आहे की वैष्णवी हगवणेला न्याय भेटला पाहिजे, तिच्या विरोधात ज्यांनी ज्यांनी तिला त्रास दिलाय त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. कालच अजितदादांनी पुणे सीपीसी फोन करून तात्काळ त्यांना अटक करावी, त्यांच्यावरती कडक कारवाई करावी कारवाई करावी अशा पद्धतीच्या सूचना हे पुणे सीपीला दिलेल्या आहेत.